रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेनं दोन हजार चोवीस पंचवीसमध्ये पाच हजार कोटींच्या पुढे व्यवसाय केला आहे, तर पंच्याण्णव कोटी रुपयांचा विक्रमी नफा नोंदवला आहे. विश्वास आणि विकासाचा आधार म्हणजेच आपली रत्नागिरी जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँक. नगरपालिका प्रशासनाचे जिल्हा सहआयुक्त तथा रत्नागिरी नगर परिषदेचे मुख्याधिकारी तुषार बाबर यांचा निरोप समारंभ रत्नागिरीमध्ये थाटात संपन्न झाला. या समारंभाला त्यांचे कुटुंबीय, कर्मचारी आणि रत्नागिरीकर मोठ्या संख्येनं उपस्थित होते. तुषार बाबर यांच्या कार्यकाळातील उल्लेखनीय योगदानाची स्तुती करत उपस्थितांनी त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. तुषार बाबर यांनी देखील या निमित्तानं आपल्या भावना व्यक्त केल्या.
खरं तर मी प्रथम मला संधी दिल्याबद्दल सन्माननीय पालकमंत्री नामदार उदयजी सामंत साहेब यांचं सर्वप्रथम म्हणजे आभार मानेन की त्यांनी मला संधी दिली आणि त्या संधी दिल्यामुळेच मला काय करता आलं. साहेबांनी कायम विश्वास दाखवला, रत्नागिरीकरांनी कायम विश्वास दाखवला आणि त्याच विश्वासाच्या अ, साठी आम्ही काम करू शकलो. हे त्याबद्दल मला खूपच एक कारकीर्द एक चांगल्या पद्धतीने गेली अशी मला वाटते आणि मी हे साध्य करू शकलो, कारण या सगळ्यांचं, माझ्या कर्मचाऱ्यांचं, माझ्या अधिकाऱ्यांचं खूप मोठं पाठबळ मला लाभलेलं आहे आणि त्याच अ, ह्याच्या जोरावर मी हे सगळं करू शकलो, एवढं माझी अशी भावना आहे. ॲक्च्युली जबाबदारीनं शांत राहून काम करणं गरजेचं आहे, संयम दाखवून काम के करणं गरजेचं आहे. शहराला काय महत्त्वाचं आहे हे महत्त्वाचं आहे आणि ती ती गरज ओळखून आणि आपल्याकडे असलेले रिसोर्स ओळखून ते योग्य पद्धतीनं ते आपल्याला युटिलाइज करता आले पाहिजे. त्या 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 दृष्टीनं आपल्याला प्रयत्न करता आले पाहिजेत. आणि शंभर टक्के कोणी यशस्वी होईलच असं नाही, पण डेफिनेटली चांगली जर भावना असेल आणि चांगल्या पद्धतीनं आपण काम करण्याचा प्रयत्न करू तर नक्कीच यशस्वी होऊ शकतो असा माझा विश्वास आहे. पर्सनल लेवलला बोलायचं म्हणलं तर नवीन शहरात गेलं तर सगळं बदलतं, आपलं रुटीन बदलतं, माणसं बदलतात, ठिकाण बदलतं. तर एक अधिकारी म्हणून काम करत असताना खूप मोठं चॅलेंजिंग गोष्ट आहे पर्सनल फ्रंटवर. आणि तिथं गेल्यानंतर लोक कसे आहेत, परिस्थिती काय आहे, शहराची डिमांड काय आहे किंवा ह्या गोष्टी बघणं फार महत्त्वाचं असतं आणि त्या दृष्टीनं कामकाज करणं आपल्याला महत्त्वाचं असतं. यशस्वी होणं, अयशस्वी होणं हे ज्याच्या त्याच्यावर अवलंबून असतं असं मला वाटतं. पण शहराची जर आपल्याला गरज कळली, कुठल्या फ्रंटवर प्रायोरिटीज ठरवल्या आपण आणि कुठल्या फ्रंटवर कधी काम केलं पाहिजे हे जर आपण ठरवलं तर त्या दृष्टीनं आपण जर शहराची गरज ओळखून काम करण्याचा प्रयत्न केला तर डेफिनेटली आपण सक्सेसफुल होतो. आणि हे जर गोष्ट समजली नाही आपल्याला आणि वेळेची गरज आणि गरजेची वेळ कळलं नाही तर आपण डेफिनेटली त्याला आपल्याला म्हणजे खूप हार्डशिप किंवा अडचणीचा सामना करावा लागतो. खरं बघायचं तर याला कुठलाच मापदंड नाही असं मला वाटतं, पण लोकांच्या ज्या भावना असतात किंवा रो लोकांचे जे फीडबॅक असतो तर फीडबॅक कुठंही आपल्याला ते नेहमी कामाला येतात. त्या फीडबॅकनुसारच आपल्याला कळतं की बाबा आपण ठीक आहे, आपण हे करू शकलो, हे करू शकलो नाही. आपले पत्रकार बांधव असतात ते आपल्याला बऱ्याच वेळेला डोळ्यात अंजन घालतात, तर आपण ते स्वीकारतो का नाही यानुसार आपल्याला सगळ्या गोष्टी लक्षात येतात.
या निरोप समारंभाच्या निमित्तानं तुषार बाबर यांचे कुटुंबीय देखील उपस्थित होते. त्यांच्या वडिलांनी यावेळी आपल्या मनातील भावना खूप प्रभावीपणे व्यक्त केल्या. त्यांच्या शब्दांमधून प्रेम, काळजी आणि अभिमान स्पष्टपणे दिसून आला.
मुलाचे पाय पाळण्यात दिसतात त्याप्रमाणे तो लहानपणापासून अतिशय शार्प आहे, त्यामुळे तो भविष्यात चांगला होणार ही मी मला गॅरंटी होती. मग त्या शिक्षणासाठी मी भरपूर म्हणजे त्रास सहन केलेला आहे. म्हणजे मी निवृत्त झाल्यानंतर मला एक बारा तेरा लाख रुपये मिळाले होते, तर ते बारा तेरा लाख अधिक त्यात भर कर्ज काढून भर घालून त्याला परदेशी शिक्षणासाठी पाठवलं होतं मी. त्यासाठी भरपूर मी केलेलं आहे आणि त्याकडून माझी काही अपेक्षा नाही, फक्त तो सुखी व्हावा एवढीच अपेक्षा आहे.
तुषार बाबर यांच्याबद्दलचा हा उत्साह आणि त्यांना मिळालेला पाठिंबा खरोखरच कौतुकास्पद आहे. त्यांच्या लोकप्रियतेची आणि प्रेमळ स्वभावाची झलक या कार्यक्रमातून दिसून आली. संपूर्ण जिल्हाभरातील नगरपंचायत आणि नगरपरिषदेचे कर्मचारी तसेच मुख्याधिकारी यांची उपस्थिती त्यांच्या प्रभावाची आणि आदराची पावती आहे. यावेळी त्यांच्या भविष्यातील कारकिर्दीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हे त्यांच्या यशस्वी आणि प्रेरणादायी प्रवासाचे संकेत आहेत. मुश्ताक खान, my Konkan, Ratnagiri.